आणि या दुर्घटनेनंतर जखमींचे नातेवाईक आणि इतर पैलवानांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
कडेगाव तालुक्यातील वांगीजवळ झालेल्या भीषण अपघातामध्ये जवळ 5 पैलवान आणि एका ड्रायव्हरचा मृत्यू झाला आहे. त्यामधील जे काही जखमी आहेत त्या जखमींना मिरजमधील मिशन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. ही घटना जशी समजताच म्हणजे या पैलवानांच्यावरती दुर्दैवी घाला झाला, अपघातामध्ये यांचं मयत झाले हे सर्व. ही घटना समजताच सांगलीसह सातारा जिल्ह्यातील जे काही कुस्तीप्रेमी आहेत किंवा जे पैलवानांचे निकटवर्ती आहेत ते मिरजेमध्ये दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत हे आपण पाहतो की कराड तालुक्यातील काही कुस्ती संघटक, काही कुस्तीप्रेमी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. नेमकं तुम्ही कुठून आला, तुमचं नाव काय आणि जे जखमी आहेत कशी त्यांची प्रकृती आहे आता?
आम्ही कराडहून आलो. आम्ही कराड तालुका कुस्ती संघटनेचं काम करतो. स्वर्गीय संजय पाटील दादा, पैलवान नाना पाटील मित्र परिवार यांच्या माध्यमातून आम्ही कुस्तीसाठी आमचं योगदान आहे. या जो अपघात घडला रात्री आम्हाला 12:30 नंतर फोन यायला लागलं. आमच्याही गावचा 600 रुपयाचा एक मुलगा त्यात जखमी आहे आणि जी मुलं खेळते ती सर्व आमचेच पट्टे शिष्य आहेत. मग ती बातमी वाऱ्यासारखी पसरली. आमच्या कुस्ती क्षेत्रावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. एक आपल्यातील सहकारी मित्र किंवा लहान मुलं गेली याचं दुःख आम्हाला न भरून येणारी पोकळी तयार झाली.
साधारण कराड तालुक्यातील किंवा सातारा जिल्ह्यातील किती मुलं होती कुंडलला जी आता तुम्हाला माहिती आहे आणि त्यामध्ये अपघातामध्ये त्यांचा समावेश आहे?
साधारण आमच्या कराड तालुक्यातील 15 ते 20 मुलं कुंडला आहेत. त्यामध्ये आत्ता 2 आमच्यातली मयत झाली. कालेचा आकाश देसाई व मालखेडचा सौरभ माने यांचा मृत्यू झाला, त्यांचा बाकी विधी झाला. 2 मुलं पैलवान आमची आत्ता इथं उपचार घेतात मिरजमध्ये, रितेश चोपडे आणि अनिल पाटील, आणि एक सुदर्शन जाधव म्हणून त्याला किरकोळ जखमी झाला, ते पोलीसमध्ये आहे.
ज्यांचे मयत झाले आहेत त्या गावामधील काय परिस्थिती पाहताय की एक पैलवानांच्यावरती अशा पद्धतीनं दुर्दैवाने अपघाताने काळा घालणं, काय गावातली परिस्थिती असेल तुम्ही जाणून घेतली असेल?
साहजिकच आहे, पैलवान म्हटलं की गावचा एक मान आणि शान असते. पैलवान म्हटलं की सगळीकडं ते जे कौतुक असते, प्रत्येक लहानापासून मोठ्यापासून आदरानं मान देणारे एक पैलवान. तसं पाहिलं तर सांप्रदायिक पैलवान एक दोनच असे राहिलेत की वाकून नमस्कार करणारे. पैलवानाची नम्रता पाहून पैलवानाच्या पाठीवर टाकणारे बरेच असतात. त्यापैकी पैलवानाचं झाल्यानंतर सगळ्या गावात आता आम्ही काल्यातून सकाळी विधी करून आलो. मालखेडमधलं जर आमच्या सांगायचं म्हटलं तर त्या सौरभ मानेचं वडील एक रिक्षा चालवतात. एकुलता एक मुलगा अतिशय चॅम्पियन पैलवान, मला वाटतं जयकर पैलवानला आठवतं की आत्ता गेल्या महिन्यात तो नॅशनलला जाऊन आला दिल्लीला. एवढा होतकरू पैलवान होता. त्याचे वडील रिक्षा चालवून आपल्या पोराला पैलवान करायचं त्यांचं फार मोठं. त्यांना तर मी म्हणतो रात्री झोप लागली नसेल, इथून पुढची झोपसुद्धा रात्रीत लागणार नाही, एवढी मोठी घटना आहे त्या कुटुंबात.
तर आपण या ठिकाणी पाहतोय की ही जी दुर्दैवी घटना समजतात सांगलीसह सातारा जिल्ह्यातील आणखी काही जे कुस्तीप्रेमी आहेत, जे निकटवर्ती आहेत, ते निकटवर्ती या ठिकाणी दाखल व्हायला झालेले आहेत. आणि अत्यंत भीषण घटना या प्रत्येक गावामध्ये जे पैलवान आहेत ते मयत झाले आहेत त्या गावामध्ये अत्यंत सन्नाटीचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन राकेशसोबत कुलदीप माने, ABP Majha, Sangli.